जेव्हा सकाळी उठले तेव्हा पाहिलं तर माझं नेहमी दिसणारा गुडघा हा हत्ती पायासारखा दिसत होता. मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुला एक जिनासुद्धा चढायला अलाउड नाही आहे. आणि तिथे मी म्हणजे हा गड चढून आली. म्हणजे मला अतिशय म्हणजे म्हणजे मी ते शब्दातसुद्धा व्यक्त नाही करू शकत की स्वामींनी माझ्या बाबतीत काय चमत्कार केला, त्यांची काय कृपा माझ्यावरती झाली हे मला त्या गडावरतीच कळलं.
आयुष्यात कुठला प्रसंग आपल्यावर हावी होईल हे सांगता येत नाही. तसंच काहीसं या ताईंच्या बाबतीत घडलंय. गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत त्या बेफान नाचल्या आणि हे फक्त निमित्त ठरलं. मिरवणुकीत नाचल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या पायाला अशी काही सूज आली की त्यांना जागेवरचं हलणंही कठीण झालं. डॉक्टरांनी तर ऑपरेशनशिवाय पर्याय नाही असं सांगितलं. अशी कुठली शक्ती जी इतका अचूक इलाज करू शकते? नेमकं काय घडलंय ऐकूयात.
नमस्कार, माझं नाव मृणाल सचिन चव्हाण. आयुष्यात कुठला क्षण कधी कलाटणी देऊन जाईल सांगू शकत नाही. गणपतीच्या विसर्जनामध्ये छान मिरवणुकीमध्ये मी नाचले, छान मजा केली, मस्ती केली आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी उठले तेव्हा पाहिलं तर मला पाय बिलकुलही गुडघा हलवता येत नव्हता. म्हटलं काय झालं अचानक गुडघ्याला, तर बघितलं तर तो माझा नेहमी दिसणारा गुडघा हा हत्ती पायासारखा दिसत होता. म्हटलं असं काय झालं अचानक, असं करून करून आम्ही फार म्हणजे उपचार केले, सगळं केलं. डॉक्टरकडे माझ्या मिस्टरांनी मला नेलं, तर सगळ्यांनी आम्हाला एकच उत्तर दिलं की ऑपरेशन करावंच लागेल गुडघ्याचं. त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे 2-3 दवाखान्यांमध्ये जाऊन आम्ही MRI काढले, CT scan काढले, सगळीकडून एकच उत्तर येत होतं. आणि मनात मात्र असं वाटत होतं की नाही, तसं नाही झालं पाहिजे की एवढं म्हणजे मी फक्त विसर्जन मिरवणुकीत नाचले आणि मला ऑपरेशनची वेळ येईल तर असं नको व्हायला, काहीतरी कुठून तरी चमत्कार व्हायला पाहिजे की माझा पाय ॲटलिस्ट ठीक झाला पाहिजे. मी सहन करायला तयार आहे कितीही महिने, पण मला ऑपरेशन नाही करायचं आहे. आणि त्याच्यामध्येच मला असं अचानक वेध लागले होते की नाही, मला ना पळसदरीला जायचं आहे स्वामींच्या मठामध्ये. खूप वर्ष झाली मी कधी म्हणजे मठामध्ये गेले नव्हते आणि मठामध्ये जावं, स्वामींचं दर्शन घ्यावं, त्यांचा धावा करावा अशी इच्छा मनात यायला लागली. त्यासाठी मी मिस्टरांकडे वारंवार बोलवते आणि मिस्टरही मला म्हणत होते की नाही जाऊया आपण म्हणून, पण बिझी शेड्यूलमुळे त्यांना जमत नव्हतं यायला माझ्यासोबत. आणि अचानक माझ्या मैत्रिणीचा फोन आला की म्हणाली की अक्कलकोटला येतेस का? तर मी म्हटलं हो येते ना. आणि नंतर अचानक असं वाटलं, अरे आपण या परिस्थितीमध्ये ऑपरेशनची वेळ आहे आपल्यावरती गुडघ्याची, आपण अक्कलकोटला कसं जाणार? नंतर 5 मिनिटांनी तिलाही असं वाटलं, अरे हिच्या पायाची एवढी कंडिशन वाईट असताना आपण हिला अक्कलकोटला कसं नेणार? पण नंतर मनात विचार आला, नाही, काहीतरी स्वामींचं प्रयोजन असेल की त्यांनी आपल्याला तिथे बोलवलं आहे या परिस्थितीमध्ये. आणि मग रात्री मिस्टर आले, त्यांना माझं हे प्लॅनिंग सांगितलं की असं असं मी पराक्रम केलेले आहेत, मी मैत्रिणीला हो म्हटलेलं आहे. त्यांनाही धक्का बसला की काय हे कसं काय तू अचानक ठरवलं आहेस, मी तुला आपल्याला जिना उतरायला नाही म्हटलं आहे डॉक्टरांनी आणि तू जाणार कशी काय म्हणून प्रवासाला. माझा एवढा स्वामींवरचा विश्वास बघून मिस्टरांनी पण मला साथ दिली.
मग मी माझ्या सासऱ्यांना घेऊन प्रवासाला आम्ही सुरुवात केली, तयारी केली. ज्यांना ज्यांना मी सांगत होते की मी अक्कलकोटला निघाले त्यांना सगळ्यांना आश्चर्य वाटत होतं की तू आत्तापर्यंत सांगतेस की तुझं ऑपरेशनचं आहे आणि तू अक्कलकोटला कशी काय निघालीस. पण नाही, म्हटलं आता स्वामीच बघून घेतील काय ते, असा अढळ विश्वास होता. आणि मग आम्ही प्रवासाला निघालो. प्रवासामध्ये माझ्या जेवढे जे प्रवासाचे माझे साथीदार होते आणि माझी मैत्रीण यांनी माझी खूप खूप काळजी घेतली. आणि नंतर मग आम्ही अक्कलकोटला पोहोचलो. असं हसत खेळत छान प्रवास झाला. पायाचं दुखणं तर मी त्या प्रवासामध्ये विसरल्यासारखंच झालं, मला त्याची जाणीवही झाली नाही. आणि नंतर मग प्रवासात तिथे पोहोचल्यानंतर मग आम्हाला सकाळी दर्शनाला आम्ही जेव्हा गेलो तेव्हा गर्दी खूप होती, रांगही भरपूर होती स्वामींच्या दर्शनाला. पण नाही म्हटलं आपण आता राहिलोय उभे स्वामींचं नाव घेऊन, तर आता स्वामीच आपल्याला नेणार तिथे सोबत. गेलो, दर्शन खूप छान झालं. स्वामींच्या दर्शनाचा आनंद भेटल्यानंतर खूप म्हणजे आनंद अश्रू यायला लागले डोळ्यातून की नाही खूप सुंदर दर्शन झालं. आता माझं म्हणजे माझ्या सगळ्या व्याधींवरती इथेच मला उत्तर मिळेल हा एक अढळ विश्वास निर्माण झाला. पुढे सगळे प्रोग्राम आमचे गाणगापूर वगैरे हे सगळं झालं. त्यानंतर आमचं ठरलं की तुळजापूरचं दर्शन घ्यायचं. तुळजापूरलाही तेवढीच रांग होती, पण आई जगदंबेने तिथेही आम्हाला तारून नेलं. असं करता करता जेव्हा ठरलं की नाही आता आपल्याला jejuri ला जायचंय, गाडीतल्या सगळ्यांनी माझ्या काळजीपोटी सगळ्यांनी सांगितलं की तू गाडीतच बसून राहा, तू काही वरती येऊ नको. त्यानंतर प्रवासामध्ये असं ठरलं तुळजापूरवरून निघाल्यावरती की आता आपण चला jejuri ला जायचंय. सगळ्यांना jejuri च्या दर्शनाची ओढ लागली, मलाही ओढ लागली होती की jejuri ला जायचंय, पण कसं जायचं, jejuri चढायची म्हणजे खाऊ नव्हता. आणि नंतर सगळ्यांना म्हणाले बसमध्ये की एक काम करा, तू आणि तुझे, एक तर सासऱ्यांना माझ्या थोडा अस्थमाचा त्रास आहे, त्याच्यामुळे तू आणि तुझे सासरे गाडीतच थांबा आणि आम्ही सगळे दर्शन घेऊन येतो. जसं jejuri जवळ यायला लागली, हळूहळू सगळ्यांना उतरले खाली jejuri ला आल्यानंतर. आणि मग मनात इच्छा झाली की जाऊ दे आपण एक काम करूया का, फक्त 5 पायऱ्या चढूया. मग असा विचार करून मी आणि माझे सासरे खाली उतरलो. आणि 5 पायऱ्या चढायच्या हेतूने आम्ही म्हणून फक्त 5 पायऱ्या चढण्यासाठी आम्ही तयार झालो. 5 पायऱ्या चढलो, थांबलो. आता म्हटलं पुढे नाही जायचं वरती, काय करूया काय करूया असा विचार करून सासरे पण म्हणाले नाही मी होतो पुढे, तुला होत असेल तर चढ, नाही तर मग तू इथेच थांब. असं म्हणून सासरे छान निवांत वरती हळूहळू निघून गेले. आणि थोडं पुढे मी वाकून बघितलं वरती गडाकडे तर सासरे दिसेनासे झाले होते. म्हटलं अरे बापरे, आमचे सर्व प्रवासी आधीच पुढे निघून गेलेत, सासरे खूप वेळानंतर गेले, त्यांची काही चुकामुक झाली तर नंतर मला ते कुठे भेटतील, असा विचार करून माझ्या मनात काय माहिती एक काय हे चमकली. आणि तिथे ॲक्च्युली स्वामींनी माझ्या बाबतीत काय चमत्कार केला, त्यांची काय कृपा माझ्यावरती झाली हे मला त्या गडावरतीच कळलं. की अचानक मला असं वाटलं की नाही आपल्याला वरती जायलाच पाहिजे गडावरती. आणि पायाचं दुखणं पूर्णपणे विसरून मी हळूहळू हळू एक एक पायरी करत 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 वरती चढले.
आणि एक तर गुडघा दुखत होता हे जाणवलंच नाही मला एकही पायरी चढताना. छान वरती चढून गेले, चढून गेले. मध्ये मध्ये लोकांना विचारत होते, अरे अजून किती वरती आहे, अरे अजून किती वरती आहे. सगळे म्हणत नाही आता अजून खूप वरती, अजून खूप वरती. तरी भीती पण वाटत होती की काय करू, इथेच थांबू का, का चढू वरती. परत म्हटलं नाही, जाऊया जाऊया वरती. असं करून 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 वरती गेले. आणि जेव्हा महाद्वाराला पोहोचले jejuri च्या मी, तेव्हा मला म्हणजे साक्षात ते जे दर्शन झालं की सगळेजण मला दिसले, कळसाचं दर्शन झालं jejuri गडाच्या मंदिराचं, तेव्हा मला म्हणजे डोळ्यातनं अतिशय म्हणजे म्हणजे मी स्वतःला रोखू नाही शकले की म्हणजे काय झालंय माझ्या बाबतीत. मी जिथे मला डॉक्टरांनी सांगितलं होतं की तुला एक जिनासुद्धा चढायला अलाउड नाही आहे, आणि तिथे मी म्हणजे हा गड चढून आली. म्हणजे मला अतिशय म्हणजे म्हणजे मी ते शब्दातसुद्धा व्यक्त नाही करू शकत की माझ्या बाबतीत काय घडलं आणि काय स्वामींनी मला चमत्कार दाखवला. आणि आमच्या सहप्रवासामध्ये आमच्या म्हणजे ज्या मार्गदर्शक होत्या माई, त्यांना बघून मला अक्षरशः म्हणजे मी त्यांना कडकडून मिठी मारली. आणि मला म्हणजे माझा जो आत्तापर्यंत मी बांध माझा आवरून ठेवला होता अश्रूंचा, मी तो त्यांच्या मिठीमध्ये मोकळा केला. आणि मग माईंनी मला समजवलं की नाही, ह्यालाच म्हणतात स्वामींची कृपा म्हणून आपल्यावरती. आणि मग मी त्यानंतर आम्ही खंडोबाच्या दर्शनाला गेलो. खंडोबाचं दर्शनही मला खूप सुंदर झालं. त्या खंडोबा देवाची सुद्धा कृपा माझ्यावरती की म्हणजे आम्हाला त्यांनी एवढं सही सलामत वरती आणलं. म्हणजे देवाच्या कृपेशिवाय ह्या गोष्टी शक्य नाही आहेत. पाय कुठे दुखत होता आणि कोण म्हणजे कशी काय मी jejuri चढली हे माझं मलाही कळत नाही. असं वाटलं मी स्वप्नातच आहे असं मला वाटतंय जवळजवळ. नंतर आम्ही खूप सारे फोटो काढले, सगळ्यांना खूप आनंद झाला मला वरती jejuri गडावर चढलेलं बघून. सगळ्यांना पहिली गोष्ट सगळ्यात मोठं तर त्यांना सगळ्यांना मला वरती बघून सगळ्यांना आश्चर्याचा धक्का बसला की अरे ही बसमध्ये सुद्धा व्यवस्थित बसू शकत नव्हती ती बाई आज गडावरती कशी काय चढली. म्हणजे हा एक सगळ्यांनी म्हणजे माझ्यामुळे त्यांना सगळ्यांना एक जिवंत स्वामींचं एक उदाहरण दिसलं की नाही, स्वामीसोबत असतील तर काही होऊ शकतं. प्रवासावरनं आम्ही घरी आलो. मी मिस्टरांना, माझ्या पतींना माझी सगळी सांगितलं मी jejuri कशी चढले, काय चढले. त्यांना विश्वासच वाटत नव्हता की काय म्हणते jejuri कशी काय चढली. नाही म्हटलं मी असं असं केलं सगळ्यांना. म्हणजे त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टरांनी सांगितलं नाही, ह्या जर का jejuri चढू शकतात तर ह्यांचं लिगामेंट भले थोडे दिवस लांबेल म्हणजे त्यांचा जो पाय आहे तो रिकवर व्हायला थोडा दिवस लागतील, पण ह्यांना ऑपरेशन करायची गरज नाही आहे. आणि तोच माझ्यासाठी सगळ्यात मोठं हे होतं की डॉक्टरांनी जेव्हा मला असं म्हटलं की तुम्हाला ऑपरेशनची गरज नाही, तेव्हाच म्हटलं की नाही, म्हणजे याचा अर्थ स्वामी आपल्यासोबत आहेत 100% आणि त्यांनीच आपल्यावरती ही कृपा केली. जेव्हा आम्ही परत आलो प्रवासातून तेव्हा मला डॉक्टरांनी माझं ऑपरेशन करायची गरज नाही हे जेव्हा मला सांगितलं तेव्हा मला असं वाटलं नाही, स्वामी सोबत आहेत. आणि मला असं वाटतं की जर आपण तेवढ्या श्रद्धेने जर देवाला हाक मारली, त्यांना विनंती केली तर देव नक्कीच आपल्यासोबत उभं राहतो. आणि आपल्यावरती हे असे प्रसंग येतात ती आपला विश्वास किती अढळ आहे बघण्यासाठीच. मला असं वाटतं की प्रत्येकजण आयुष्यात कुठल्या ना कुठल्या तरी शक्तीला मानत असतो, पण त्या शक्तीवरती त्याचा विश्वास प्रचंड असणं, ताकद असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण की हे जेव्हा आयुष्यात असे वाईट प्रसंग येतात आपल्यावरती तेव्हा आपण प्रत्येक वेळी नशिबाला दोष देतो, देवाला दोष देतो, पण तसं न करता आपण ज्या शक्तीला मानतो त्या शक्तीला आपण हाक दिली पाहिजे, त्याच्यावरती तेवढाच विश्वास ठेवला पाहिजे, तेव्हाच ती शक्ती आपल्यासाठी तेवढ्याच ताकदीने उभी राहते.
मनापासून धावा केला की मदतीला स्वामी नक्कीच धावून येतात, हे खरंय. आमच्या या ताईंसारखं तुमच्याही आयुष्यात काही कथा असतील, तुम्हालाही तुमच्या कठीण काळात देवाने तुम्हाला साथ दिली असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुमची ही कथा सगळ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. तोपर्यंत तुम्हाला हा अनुभव कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.